दारी हो
हो महाराज, आता देवाच्या लागायचं कामाला हो.
कामाला दी
आणि देवाच्या कामाला कसं लागायचं? आवा देव नाही देवानी,
केली निवदाची तयारी
देव या बोलते भोळ्या भक्ताच्या घरी हो.
घरी.
महाराज भोळ्या भक्ताच्या घरी खंडोबाने जागरण का मांडलं आणि कशासाठी मांडलं?
हा का मानलं बाबा रे? कशासाठी मानलं?
महाराज पाच नामाचं पाच तत्वाचं जागरण मांडलं भोळ्या
हो जागरण म्हटल्यावर भक्ताच्या दारी.
म्हणून महाराज आता देव बोलवायचे जागरणाला.
हा हा
ज्याप्रमाणे आपण आज ड्युट्यांना पाहुण्या रावण्यांना निमंत्रित केलं होतं, जेवण खाऊन निघून गेले, पण तसे देव नाही जाणार असं का? म्हणून महाराज देव बोलवायचे जागरणाला.
हा जागरणारी
महाराज हो देव कसे बोलवायचे?
कशी बोलवायची?
म्हणून महाराज पहिलं जागरण केलं देवाला पाली गावाला,
हा पालिका बारा
दुसरं जागरण केलं देवानी पंढरपुरी पांडुरंगाच्या घरी, देवाने तिसरं जागरण कुठे केलं?
पंढरपुरी. हा
जागरण केलं आकाच्या कडे पठारावरी हो.
पठारावरी.
आणि कडे पठारावरी खंडोबाने जागरण केलं.
हा
चौथं जागरण मांडलं तुळजापुरी बहिणीच्या घरी.
तुळजापुरी बहिणीच्या घरी.
बरं चहा पिऊन घ्या.
हा
हो सोयरे या इकडे.
खंडेराव महाराज की जय. अब जागरण मांडील देवा जागरणाला यावा. अरे जागरण मांडील देवा तुम्ही जागरणाला यावा. अरे गजानन गणपती देवा तुम्ही जागरणाला यावा. हे गजानन गणपती देवा तुम्ही जागरणाला यावा. अवगणाच्या शारदा माता तुम्ही जागरणाला यावा. अवगणाच्या शारदा माता तुम्ही जागरणाला यावा. तुझे जागरण मांडिले देवा तुम्ही जागरणाला यावा. आणि जागरण मांडिले देवा तुझं जागरणाला यावा. हर कैलासाच्या भोळे शंकराला जागरणाला यावा.
हो कैलासाच्या भोळे शंकराला जागरणाला यावा. अव शंकर पार्वती माता तुम्ही जागरणाला यावा. अव शंकर पार्वती माता तुम्ही जागरणाला यावा. तुझं जागरण मांडले देवा तुम्ही जागरणाला यावा. नळदुर्ग सातारा देवा तुम्ही जागरणाला यावा. अरे पालीच्या रे खंडेराया जागरणाला यावा. कडे पठारी राजा मल्हारीला जागरणाला यावा. अरे जेजुरीच्या रे देव मल्हाराला जागरणाला यावा. अव गावाच्या हनुमंत देवा जागरणाला यावा. हनुमंत पांढरी देवी तुम्ही जागरणाला यावा. अव हनुमंत पांढरी देवी तुम्ही जागरणाला यावा. हे गावच्या आई माऊला या जागरणाला यावा. अग गावच्या गाव देवी आई तुम्ही जागरणाला यावा. अरे गावाच्या रे मसुबा देवा जागरणाला यावा. अरे शिवाबडे आई काळ बाबा जागरणाला यावा. अग तुळजापूरच्या भवानी माताला गोंधळाला यावा. कोल्हापूरच्या आई लक्ष्मीला गोंधळाला यावा. कडदवण्याच्या गमारी आई तू गोंधळाला यावा. अग येरमाळ्याच्या ग येरुआई तू गोंधळाला यावा. वणीगडाच्या संत श्रुंगी गोंधळाला यावा. अग सौदतीच्या आई येलुबाई गोंधळाला यावा. अग कानुराच्या ग मेसावाई गोंधळाला यावा. अग गडदवण्याच्या गाई मर्याई गोंधळाला यावा. शेजाऱ्याच्या मांगीर बाबा गोंधळाला यावा. अरे शिरूरच्या रे धावजी पाटील गोंधळाला यावा. माळीच्या रे मसुबा देवा गोंधळाला यावा. आव तेहतीस कोटी देवा तुम्ही ओ गोंधळाला यावा. अरे तुकले भुकले देव दयाळा जागरणाला यावा. गोंधळी देवा तुम्ही जागरणाला यावा. जागरण मांडिले मांडिले
म्हणून महाराज नियमाप्रमाणे तेहतीस कोटी देवांना आमंत्रित केलं.
आमंत्रित केले
हो देव बोलावल्या गोंधळाला
गोंधळाला.
माह्यारूपी देवाले.
हा आ
पण म्हणून महाराज अजून राहिला तर देवीचा गोंधळ.
गोंधळ
अजून तुमच्या इथे गोंधळ राहिला
आमच्या आईचा, अरे आमच्या आईचा गोंधळ आमच्या आईच्या लग्नात होऊन गेला आहे का नाही?
तुमच्या लग्नात. हा,
म्हणून महाराज जर देवीचा गोंधळ घातला नाही
या घरा परपंचातला गोंधळ मिटणार नाही.
यांच्या घरातला गोंधळ मिटायचा नाही.
हा
घरात गोंधळ, दारात गोंधळ, लग्नात गोंधळ, कुठल्याही कार्यामध्ये गोंधळ.
काय
म्हणून कुठल्याही कार्याच्या आरंभी पहिला देवीचा पाचनामाचा गोंधळ
आधी करावा देवदेव.
आणि गोंधळ घालायचा खाली ठेवा. म्हणून महाराज गोंधळ कसा घालायचा आणि आपण गोंधळी कसे?
हो कसा घालायचा कशी?
पोटापुरते
सांप्रदायिक गोंधळी, तुम्ही पोट बाबू गोंधळी, आम्ही सांप्रदायिक गोंधळी.
हा हा.
हा.